हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक, उद्धार कराया, आभाची छाया तुझी, समुद्राची माया. मोरया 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 मोरया.
नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. बातमी मुंबई येथून. वरळीचा बालेकिल्ला हा शिवसेनेचा आजवरचा सगळ्यात मोठा बालेकिल्ला म्हणून आजही ओळखला जातो. माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे वरळीचे विधानसभेचे नेते दत्ता नरवणकर यांच्या नेतृत्वात शिवजयंतीचा महोत्सव मोठ्या हर्षोल्लासात संपन्न झाला. या महोत्सवाची जमेची बाजू म्हणजे विभागातील विविध मंडळांचा, संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा यावेळी हृदय सत्कार करण्यात आला. शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं विभागातील महिला मोठ्या संख्येने या शिवजयंती उत्सवात सहभागी झाल्या होत्या. बाल शिवाजीचं रुपडं घेत आणि सईबाईचं रुपडं घेत दोन चिमुकल्यांनी या कार्यक्रमात भारदस्तपणा आणला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, पार्वतीपते हर हर महादेव आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा गगनभेदी घोषणा देत शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, जय भवानी जय शिवाजी, संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्र माता, जिजाऊ महाराज की जय अशा विविध घोषणा देत या कार्यक्रमात एक वेगळं स्फुरण यावेळी महिलांच्या घोषणांमुळे पाहायला मिळालं. माजी नगरसेवक आणि वरळीचे लोकप्रिय नेते दत्ता नरवणकर यांनी यावेळी नेमकं काय म्हटलं ते पाहूयात.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आज मोठ्या थाटामध्ये महाराष्ट्रामध्ये तर पुऱ्या हिंदुस्थानामध्ये नव्हे तर पुन्हा देशभर आज साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही या वरळी विधानसभेच्या वतीने माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शिवसैनिक एक जोशाने आज आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत. आणि आज आपल्याला दिसलं असेल या ठिकाणचं चित्र की या वरळीमध्ये आज या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये आज इथे शिवजयंतीचा कार्यक्रम होत आहे. आज त्याचे पोवाडे होत आहेत शिवाजी महाराज यांच्या याच्यावरती. जे जे आम्हाला करता येईल ते ते आम्ही करत आहोत. कारण जी आठवण आज आम्हाला आज जगायला शिकवलं, ताटमानेने जगायला शिकवलं या महाराजांनी, तेच आम्ही आज वारसा घेऊन हे पुढे जात आहोत. आणि खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र सुखलाम सुफलाम होईल अशी मी अपेक्षा करतो.
सर शिव
जे आपण बोललात की शिवाजी महाराजांनी जे काही केलेलं आहे या एक तीनशे साठ वर्षापूर्वीपासून ते ते विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही या वरळी विधानसभेमध्ये दहा ठिकाणी शिवाजींची चलचित्र, शिवाजी महाराजांची चलचित्र आम्ही लावलेली आहेत आणि ती शिवाजी महाराजांची चलचित्र लावून तिथे आम्ही देखावा सादर केलेत आणि कार्यक्रम साजरे केलेत. आमच्या सर्व विधानसभेच्या सर्व शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी हा मोठा उत्सव साजरा करत आहेत. सकाळपासूनच सुरुवात आहे. महाराजांच्या फोटोला फुलगुच्छ फुल अर्पण करून आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
सर, गड किल्ले संवर्धन प्रकल्प चालू आहे, तरुणाईला त्याकडे वळण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न राहणार आहे?
कारण आमचा या पक्षाचा जन्मच हिंदुत्ववादी आहे, त्या हिशोबाने हे गडकिल्ले वगैरे जे आहेत हे चांगले व्हावे ही या आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. आणि मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक गडकिल्ले हे चांगले झालेले आहेत आणि मला वाटतं अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये एक विचार करणारी धारा जे हे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी आज घडवून गेले. लोकांसाठी जे काही करता येईल ते त्यांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं की आम्ही सर्व हे महाराष्ट्राची जनता शिवाजी महाराजांचे विचार हे सर्व देशामध्ये सर्वांना आम्ही पोचू एवढा या निमित्ताने सांगतो.
वरळीकरांसाठी एक नवीन विजन काय आहे? महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण सक्षमपणे मतदान समोर जाऊन मतं मागण्यामध्ये सक्षम राहा.
आम्ही या टायमाला पण थोडंफार कमी पडलो तर लोकांची विचारधारा वेगळी होती. ज्यांना ज्यांना या हिंदू हृदय सम्राट शिवसेना म्हणून बाळासाहेबांनी जी शिकवण दिली होती ते विसरले आणि ज्यांच्या पाठीमागे गेले ते काँग्रेस या शिव छत्रपती शिवाजी महाराजांना कधीच मानत नव्हती आणि ती मानत नसतानाही त्यांचे शिवसेनेचे उबाठा गटाचे पक्षप्रमुख हे त्यांच्या मागून गेले आणि आज मराठी जनता ही त्यांच्यावरती खूप नाराज आहे आणि त्यांचे इथं सुपुत्र आदित्यजी या ठिकाणचे आमदार आहेत, तर इथली जनता खूप नाराज आहे. फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांनी जेवढ्या मोक्याच्या जागा आहेत त्या बळकवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आज तुम्ही जर बघाल तर जाता जाता वरली नाका यासारखा ठिकाण या लोकांनी फक्त पराती बांधून ठेवले आहेत, पण एक शिवाजी महाराजांचं फ्रेम किंवा शिवाजी महाराजांचे बॅनर हे आज लावू शकले नाही आहेत, हेच मला खंत वाटते. काही ठिकाणी बाळासाहेबांचे फोटो ढाकाला लावणारे ही अवलाद आहे, म्हणून मी त्यांचा निषेध करतो आजच्या या दिवशी.